मित्रांनो, सुंदर असं जुना बैलपोळा माळशिरसचं हिंद केसरी मैदान पार पडलं आणि या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय अं, शाकीरभाई यांच्या सम्राटनं. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
काय आन- आनंद आहे आजचा? अ, नियोजन कोणासोबत करण्यात आले?
आज वकील बरोबर नियोजन होता. वकील नावाचा बैल आहे, चांगला बैल पळतो.
बर. बर.
हा.
अ, काय आनंद आहे आजचा? आणि हिंद केसरी मैदान हजार गाड्यांमध्ये आज फायनलचा गुलाल घेतलाय.
आनंद एवढाच आहे. हिंद केसरी मैदानात फायनलला राहिला, तेवढाच आनंद आहे आपल्याला.
मध्यंतरीचा काळ अ, जरा थोडासा स्ट्रगलिंग होता कारण आजारी होता तो.
हो, परत त्याच रुटीनला येणार बैल दम्मा दम्मानं. काहीतरी थोडाफार प्रॉब्लेम होता बैलाला, त्याच्यामुळे मार खात होता.
बर.
पण एक नंबराला जेव्हा आला तेव्हा धमाकाच करणार.
पण अ, ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस अ, मी एक तुमची बाईट पाहिलेली, अ, तुम्ही बरंचसं म्हणजे लागलेलं तुम्हाला की तुम्हाला बरं करायचं होतं सम्राटला.
हम्म. नाही, करू दम्मा दम्मानं, आता येईन बैल रुटीनला, असं काही नाही, आपण हार मानत नाही.
बर. हम्म.
परत प्रयत्न करत राहू, बैल पळणार शंभर टक्के.
बर. अ, जोडी कशी पाहिली आज गट सेमीला फायनलला?
चांगली चांगली गाडी पळाली.
फायनलला मला वाटते कडनं पाहिली.
काढायला लागली गाडी, मधून असती तर जवळचा नंबर झाला असता, सात नंबर झाला.
हा. बर. राजाचं कसं काय झालं काय आज?
राजाचं थोड्यावरून शेमेल मार खाल्ला गाडी.
बर.
हम्म.
अ, शाकीर भाऊ, अ, एवढ्या लांबून तुम्ही येता आणि आज एवढ्या महाराष्ट्रभर नाव झालंय तुमचं.
अरे चाहते झाले आपले सगळे, नंदीमोह झाले चाहते.
हा. बर.
हो,
आणि कमी अ, वेळेमध्ये हे अ, यश प्राप्त झालंय त्याबद्दल काय सांगाल?
लय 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 कमी काळात झालं यस.
म्हणजे हा, मित्र परिवार वगैरे काय म्हणतात काय मग शाकीरभाई काय नादच केला म्हणतात का काय?
हा, आता बरेच बॅरिकेडवर बी पब्लिक बसेल असती, तिकडं खाली जा टायमाला बरीच जल्लोष करती, आनंद वाटतो.
हा. हा. बर. अ, सम्राटला या काळामध्ये अ, आजारी होता त्या काळामध्ये कशा पद्धतीने ट्रीटमेंट घेण्यात आली आणि एक्झॅक्टली काय झालेलं त्याला?
हा. हम्म. काही नाही, दम्मा दम्माना रुटीन चालूच होती बैलाची, रेशलला त्याला काही वासरात त्याच्यात, मग परत रुटीनला येणार बैल.
बर. हम्म. बर.
आता थोडा आज चांगला पळाला, याच्या पुढच्या मैदानाला उजूक चांगला पळताना दिसणार.
बर. बर. आज अ, अप्रतिम जोडी पाहिली वकील आणि सोबत पाहिला अ, सम्राट. अ, आज अ, संपूर्ण टीम आहे तुमची, टीम विषयी काय सांगाल?
टीमचा विषय काही नाही, एक कोणता तरी नंदी आम्हाला खुश ठेवतो.
हा. हा.
तिन्ही पैकी कोणता न कोणता फायनलला राहतोच.
सांगता का कोणाला तरी की बाबा तिघांपैकी आज काहीतरी गुलाल घेतलाच पाहिजे?
हो, गुलालात कोणता न कोणता नंदी ठेवतो, कधी राजा आहे, कधी सम्राट आहे, कधी चिमण्या आहे, कुठं न कुठं खुश राहते.
हा. बर. आज अ, हिंद केसरीचा मान पटकवलाय, किती वेळा हिंद केसरी झाला?
हो, सम्राटाचा पहिल्यांदा हिंद केसरीचा मानकरी झाला हा.
प्रथमच आहे. हम्म.
याच्या अगोदर कोरेगावला झालता, पण तिथं गाडी लॉबी टच झालती, लॉबी टचला निकाल नव्हता तिथं.
बर. हम्म. सेमीला.
हम्म.
आज अ, पहिल्यांदाच हिंद केसरीचा किताब मिळवलाय आणि चेहऱ्यावरतीचा आनंद सर्व काही सांगून जातोय की हा अ, गुलाल किती महत्वाचा होता.
आता बरेच मोठे मोठाले पाच पाच लाख रुपयाचे मैदान केले बैलांना, पण हिंद केसरीचा मैदान
हम्म.
हिंद केसरीचा मान म्हणजे हिंद केसरीचाच मान आहे.
वेगळंच मान राहतो. हो.
<laughs> इच्छा होती का आज?
इच्छा होतीच, कारण दोन तीन मैदानापासून फायनलला नव्हता बैल मोठ्या मैदानात.
हा. हम्म.
आज राहिला फायनलला, आनंद आहे.
बर. आज अ, सर्व काही गाड्या गेलेल्या आहेत, तुम्ही थांबलेला आहात. अ,
काय नाही, आमचं दाम माना सगळं बैलाला चारा मिरा खाऊन मग बैल गाडीत भरतो.
बरोबर.
हा, थोडा आराम.
चालतंय, शुभेच्छा राहतील. आता नियोजन कसं असणार पुढचं? सोळाला दिसेल आप- सोळा तारखेला दिसेल आम्हाला.
पुढचं नियोजन चांगलंच राहणार. हो, सोळाला दिसणार.
बर.